नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज भूषण गवई सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश रिटायर्ड झाले आणि त्यांच्या जागी न्यायमूर्ती सूर्यकांत त्रेपन्नवे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी शपथ घेतली. तसं पाहिलं तर दिल्लीच्या वर्तुळात मराठी लोकांना फार स्वाभिमान होता या बाबतीचा की तीन तीन या स्पॅनमध्ये, छोट्या स्पॅनमध्ये तीन सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश मराठी होते. बोबडे, चंद्रचूड आणि भूषण गवई एक साथ. मधात थोडं आले एक दोन, पण हा स्पॅन काही एका दीड दोन वर्षाचा आहे. परंतु त्यांची कारकिर्दी पाहिल्यावर तिघांचीही भूषणार्थ म्हणण्यापेक्षा मराठी माणसाला मान खाली लाजेने घालवणारी झाली. बोबडेंचं तर काय विचारायलाच नको, आणि चंद्रचूडनी तर अक्षरशः कुठे चेहरा वर करून जगण्यासारखं मराठी माणसाला दिल्लीत ठेवलं नाही. आणि भूषण गवईंकडनं बरीच अपेक्षा होती, सहा महिने का होईना, पण असं वाटलं होतं की आंबेडकरच्या चळवळीत आलेला त्यांचा परिवार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीने बौद्ध धर्म स्वीकारलेले रासू गवई आणि त्यांचे हे पुत्र, रासूंची एक कारकीर्द त्यांनी खूप गाजवली. त्यानंतर पण ते असे कधी बीजेपीला शरण गेले नाही. अटल बिहारी वाजपेयी आणि रासू गवई यांची फार जवळची मैत्री. रासू गवईंना रासू कहाँ यार असे बोलतात बोलत होते आणि अटल किधर हो असं गवई म्हणायचे. हे मी प्रत्य प्रत्यक्षदर्शी आहे त्या गोष्टीचा. गवईंच्या वर जो एक लेखांचं पुस्तक प्र प्रसिद्ध झालं, त्यात अटलजींनी पंतप्रधान असताना लिहिलेला लेख अतिशय वाचण्यासारखा आहे. एवढी घट्ट मैत्री असून सुद्धा अटलजीचं सरकार एका मताने गेलं, पण व्यक्तिगत फोन करून विनंती केल्यावरही रासूंनी मैत्री साईडला ठेवली, पण आपली लॉयल्टी कधी ते विसरले नाही. <coughs> नाहीतर त्यांनी त्या एका मताने सरकार वाचले असतं बहुतेक, आणि त्यांना पाहिजे ते मंत्रिपद मिळालं असतं.
पण नाही, कधी त्यांनी अशी पाठीत सुरा घोपला नाही. परंतु भूषण गवईंची कारकीर्द कशी राहिली, हिंदू पब्लिकेशन म्हणजे हिंदू न्यूजपेपरचं जे पब्लिकेशन आहे त्यात एक फ्रंटलाईन मॅगझिन निघते. त्या मॅगझिनसाठी काम करणारे सौरभ दास हे एक इन्व्हेस्टिगेटिव्ह पत्रकार आहेत आणि कोर्टाला सुद्धा कव्हर करतात, न्याय न्यायपालिका न्यायालयावर सुद्धा ते लिहितात. त्यांनी ओपनिंग रिमार्कच लिहिले त्यांच्या लेखामध्ये, तेच बोलण्यासारखे आहे. त्यांनी लिहिलं की भूषण गवई त्याच्याबद्दल ते लिहितात, He authored bold judgments but refused to enforce them. He was situational, selective and deferential to executive convenience when it mattered most. अर्थात त्यांनी खूप चांगले आणि बोल्ड निर्णय दिले, परंतु ते लागू होतात की नाही याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. ते वेळेनुसार अगदी सिलेक्टिव्ह पद्धतीने आणि वेगळेपणा दाखवत सत्ता पक्षाच्या सोयीनुसार काम करत होते, जेव्हा संविधान आणि देशाला त्यांची सर्वात जास्त गरज होती. एक मोठ्या मोठ्या ब्रॉड याच्यात मी त्याचं ट्रान्सलेशन करण्याचा प्रयत्न केला. भूषण गवईंचं म्हणणं होतं की मी माझ्या आयुष्यात केलेल्या जजमेंटमध्ये बुलडोझरवरचं जजमेंट फार मला म महत्त्वाचं वाटतं. पण त्यांनी त्या निर्णयानंतर, बुलडोझरच्या निर्णयानंतर डबल इंजिनची सरकार खुलेआम बुलडोझरचा दुरुपयोग करत होते. अक्षरशः सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाला वाकुल्या दाखवत होते, अंगुठे दाखवत होते आणि भूषण गवई चुप होते. न्यायपालिकेचा मध्ये असं म्हटलं जातं की न्याय देणं महत्त्वाचं नाही आहे, न्याय होताना दिसला असला पाहिजे, दिसला पाहिजे. यांनी फक्त न्यायदानाचं काम केलं, यांचा न्याय कुठेही दिसला नाही, हे दुर्भाग्य. ते करू शकले असते पण त्यांनी केलं नाही, सोयीचं काम करत गेले.
ते कॉलेजियमला डिफेंड करतात की कॉलेजियम सिस्टम फार चांगली आहे वगैरे वगैरे वगैरे. त्यांच्यासाठी चांगली आहे म्हणून तर ते त्यांच्या भाच्याला, पंचेचाळीस वर्षाच्या भाच्याला हायकोर्टामध्ये घेऊ शकले आणि त्याच्या रिप रिटर्न गिफ्ट म्हणून भाजपाला किंवा भाजपाच्या प्रवक्त्याला मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश करून रिटर्न गिफ्ट म्हणून स्वतःच्या भाच्याला सुद्धा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश केलं. कॉलेजियम ही पार्लमेंट नव्हे. कॉलेजियमचं निर्णय रामासारखा असला पाहिजे. ती कथा असेल, दंतकथा असेल, पण एका धोब्यानी सीतेवर संशय दाखवला आणि रामाने सीतेचा त्याग केला, त्यात सीतेसोबत अन्याय झाला ही गोष्ट वेगळी. तो धोबी होता हे महत्वाचं नाही, पण राम असा शासक होता की आपल्या प्रजे मधल्या एकाने जरी त्याच्यावर संशय घेतला तरी आपण आपल्याला स्वतःला त्यातनं वाचवलं पाहिजे आणि निर्णय घ्यायला पाहिजे. कॉलेजियममध्ये जेव्हा पंचोली नावाच्या न्यायाधीशाला सर्वोच्च न्यायालयामध्ये बढती घ्यायचा प्रश्न आला तेव्हा बीबी नागरत्ना नावाच्या मॅडमनी भरपूर विरोध केला आणि त्या विरोधासाठी त्यांनी भरपूर साक्षी दिल्या, परंतु त्यांच्यावर दुर्लक्ष करून त्या पंचोलीला सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नेमण्यात आलं. तेव्हा भूषण गवई म्हणतात की बाकी जजनी सुद्धा साथ दिली नाही नागरत्नाची, याचा अर्थ त्यांना सुद्धा वाटलं की पंचोली यावा. हे वाटण्यात नव्हे, कुठलाही न्यायाधीश जर सर्वोच्च न्यायालयामध्ये येत असेल आणि त्याच्यावर एवढा जरी संशय असेल तर ते टाळलं गेलं पाहिजे, कारण उद्या त्याचे प्रत्येकच निर्णय संशयाच्या घेऱ्यातून पाहिले जातील. परंतु नागरत्नाचा तो विरोध सगळ्या साक्षी पुराव्यासमोर असतानाही डोळे बंद करून, कारण पंचोली हा सत्तेचा लाडका होता, हेही तेवढंच खरं. खूप गोष्टी आहेत. पर्यावरणाच्या सोळा मेच्या एका निर्णयाला गवईंनी उलटवला आणि भुय्या नावाचे जो जज होते, पहिले ओक साहेब आणि भुय्या या दोन न्यायाधीशाच्या बेंचने.
पर्यावरणाची अनुमती न घेता काम करणाऱ्या सगळ्या स्ट्रक्चरला तोडण्याचा निर्णय दिला होता, म्हणजे ते नकोच. त्यानंतर तीन बेंचच्या ज बेंचनी, म्हणजे ज्याच्यात भूषण गवई होते आणि भुईया पण होते, यांनी दोन एकनी ते जजमेंट सोळा तारखेचं फिरवलं आणि त्यात भूषण गवई म्हणतात की हा जो आहे हा विनाशकारी प्रभाव होता या जजमेंटचा, कारण वीस हजाराचे इन्फ्रास्ट्रक्चरचे स्ट्रक्चर तुटले गेले असते. त्यात एक मोठं हॉस्पिटल होतं, त्यात एक ग्रीन फील्ड एअरपोर्ट होतं. पण उद्या त्या हॉस्पिटलमध्ये लोक लोकांना बेड मिळणार नाही एवढे खरं, कारण तुम्ही पर्यावरणाचं जर संतुलन केलं नाही तर सगळा देश आजारी होईल. आज सगळी दिल्ली आजारी आहे, प्रदूषण, पर्यावरणाचा झटका. तेव्हा त्याच्यावर <clears throat> त्या निर्णयामध्ये सत्त्याण्णव पानाचा आपला निर्णय जो मुख्य निर्णयाच्या विरुद्ध होता, त्यात भुय्यांनी एकदा गवईंवर सुद्धा टिप्पणी केली होती. त्यात ते म्हणतात की गवईंनी आपला निर्णय देताना पर्यावरण न्याय शास्त्र पर्यावरण न्यायशास्त्र की बुनियादी सिद्धांतों की अनदेखी की. किती जरी मोठा नुकसान झालं. पुढे गवई म्हणतात की मी फक्त सरकारी आणि सार्वजनिक उपक्रमाला होणारं नुकसान डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय दिला, पण तुमच्या निर्णयाने प्रायव्हेट सेक्टरमध्ये किती लोकांचं उखळ पांढरं होईल याचा कधी विचार केला नाही. अडाणी अंबानीला मोकाट सुटलेत ते, खास कर अडाणी जिथे खूप ठिकाणी खनन चालू आहे आणि सगळ्याच ठिकाणी एन्व्हायरमेंटचे प्रॉब्लेम आहेत, त्या सगळ्यांवरच तुम्ही देश विकास आणि देश हितासाठी सगळ्या जंगलांचा सत्यानाश करणार का? नागपूरमध्ये तर फार ताडोबा साईड असो का इकडे दुसऱ्या साईडला असो, दोन्ही साईडला पूर्ण व्या पूर्ण टायगर कॉरिडॉरचा सत्यानाश झालेला आहे अडाणीमुळे. त्यामुळे त्यांच्या कितीतरी डिसिजन्सवर लोकांना बरेच लोकांचे बरेच प्रश्न आहेत. ते कोणासाठी होते? उद्योगपतींसाठी होते की सरकारसाठी होते? पंतप्रधान जी ट्वेंटीमध्ये म्हणतात की विकास आणि पर्यावरणाच्या संतुलन हवं, विकासासाठी पर्यावरणासोबत तडजोड करणार करता येणार नाही. आणि आमचे सुप्रीम कोर्टचे लॉयर म्हणतात की वीस हजार कोटीचं वाचवण्यासाठी आम्ही पर्यावरणाला सुद्धा तिलांजली द्यायला तयार आहोत.
आणि शेवटी राज्यपालांचा निर्णय हा तर त्यांनी अक्षरशः लोकशाहीला मारणारा निर्णय दिला होता. त्यामुळे हे जे सहा महिने होते हा बहुतेक आपल्या न्यायपालिकेला लागलेला ग्रहण काळ होता असं आम्ही म्हणू. माझे मित्र म्हणतात तर तो ग्रहण काळ नव्हता, ते आंशिक ग्रहण होतं. आता मोठं ग्रहण पुढे आहे. परंतु नवीन न्यायाधीशाला Rashtra Maharashtraकडून आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो की त्यांनी फक्त राज्यघटनेला न्याय द्यावा. राज्यघटनेने आम्हाला न्याय मागण्याचा अधिकार दिला, पण आता सध्या राज्यघटनाच, कॉन्स्टिट्यूशन, संविधान याच्यावरच अन्याय होतो. फक्त त्याच्याशी न्याय जरी झाला तरी या देशाची सेवा झाल्यासारखं वाटेल. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.